Rahaupdatenews.
उत्कृष्ट वक्ता होण्यासाठी आधी उत्तम श्रोता व्हायला शिका. ऍडव्होकेट मुकेश पवार. चाळीसगाव एज्युकेशन सोसायटीचे BP Arts, SMA Science and KKC Commerce College चाळीसगावच्या वतीने 30 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता महाविद्यालयाच्या मेहता सभागृहात वादविवाद मंडळाचे उद्घाटन व विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. वादविवाद मंडळाचे उद्घाटन पत्रकार ऍडव्होकेट मुकेश पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी त्यांचे वक्तृत्व, वादविवाद कौशल्य या विषयावर व्याख्यान झाले. मुकेश पवार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हटले, उत्तम बोलण्यासाठी शब्द सामर्थ्य वाढवा, त्यासाठी भरपूर वाचन करा, समाज माध्यमांच्या आहारी जाऊ नका. बोलण्यातून पहिला प्रथम व्यक्तीचे व्यक्तिमत्व दिसून येते व व्यक्तीची ओळख होते. या महाविद्यालयाचा मी विद्यार्थी राहिलो आहे. या महाविद्यालयानेच मला घडवले आहे, उत्कृष्ट बोलायला शिकवले आहे. आपण उत्कृष्ट बोलायला पाहिजे. उत्कृष्ट वक्ता होण्यासाठी आधी उत्तम श्रोता व्हायला शिका. चांगलं बोलायचं असेल तर चांगलं वाचायची सवय लावावी लागते, असे प्रतिपादन केले. याचबरोबर स्पर्धेचे जीवनातील महत्त्व आणि विविध स्पर्धांमुळे जीवनाला मिळणारा आकार, यशाची हमी याबद्दलही मार्गदर्शन केले. आपल्या विचारांनी त्यांनी सर्वांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर MV Bildikar हे होते. यावेळी अध्यक्ष समारोप करताना त्यांनी विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणा आणि तळमळीने भविष्याचा वेध घ्यायला हवा, प्रभावी बोलायला शिकायला पाहिजे, अभ्यासाबरोबरच विविध कला कौशल्यही आत्मसात करायला हवीत, त्याकरिता अवांतर वाचन आणि विविध स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवावा, ज्यातून व्यक्तिमत्व विकासासाठी मदत होईल, असा मोलाचा सल्ला दिला. यावेळी वादविवाद मंडळाचे समन्वयक डॉक्टर वीरा राठोड यांनी प्रास्ताविक करताना वादविवाद आणि वक्तृत्व स्पर्धेबद्दल आणि विशेष व्याख्यानाच्या आयोजनामागची भूमिका विशद केली. उत्तम वक्तृत्व आदर्श व्यक्तिमत्वाचा उत्कृष्ट नमुना असतो आणि विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व चांगले घडावे म्हणून असे उपक्रम आयोजित करण्यात येतात, असे प्रतिपादन केले. उपस्थित सर्वांचे स्वागत केले व सर्व सहकाऱ्यांप्रती कृतज्ञता देखील व्यक्त केली. याप्रसंगी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अजय काटे व उपप्राचार्य डॉक्टर कला खापर्डे यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रमुख पाहुण्यांचा परिचय प्राध्यापिका डॉक्टर जोशी यांनी केला, तर आभार प्रदर्शन डॉक्टर मनीषा सूर्यवंशी यांनी केले. यशस्वीतेसाठी वादविवाद मंडळाचे सदस्य प्राध्यापक MO Ahire, doctor SN Kawade, प्राध्यापक RS Patil, प्राध्यापक KD Patil, प्राध्यापक VP Patil, Raghunath कोळी यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.